नारायणगाव तालुका junner येथे कुरेशी कॉम्प्लेक्स पहिला मजला येथे गुरुवार अकरा जुलै रोजी सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अमरज्योती नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित या सहकारी बँकेचा भव्य उद्घाटन समारंभ व श्री सत्यनारायण महापूजा संपन्न झाली. सदर अमरज्योती नागरी सहकारी पतसंस्थेच्या उद्घाटनासाठी उद्घाटक शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे साहेब व अहमदनगर दक्षिण लोकसभेचे खासदार निलेशजी लंके यांचे स्वीय सहाय्यक जितेश सरडे यांनी व उपस्थित मान्यवर यांचे हस्ते संपन्न झाले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष अमित शेठ बेनके होते. या कार्य सहकारी बँकिंग क्षेत्रातील महत्त्वपूर्ण कार्यक्रमास अनेक क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली. सदर उद्घाटनाच्या प्रसंगी माऊली खंडागळे, देवदत्त निकम, पांडुरंग पवार, मोहित धमाले, सरपंच शुभदा वाव्हळ, नारायणगाव डेप्युटी सरपंच योगेश बाबू पाटे, रमेश सेठ भुजबळ, वारुडवाडी सरपंच राजेंद्र मेहर, अनंतराव चौघुले, निबंधक सचिन सरसमकर, महादेव वाघ, विजय अण्णा चौधरी, नारायणगाव येथील एपीआय महादेव शेलार, सुप्रियाताई लेंडे, सहकारी अधिकारी श्रेणी एक संतोष भुजबळ, ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष अनिल तात्या मेहर, अध्यक्ष प्रकाश शेठ पाटे, गुलाब सेठ नेहरकर, आशिष फुलसुंदर, संजय वारुळे, पारनेरचे चंदूभाऊ ठुबे, आशिष जाधव, स्वामी नितीन दांगट, समाजसेवक रज्जाकबाई कुरेशी, शौकत खान, संस्थापक अध्यक्ष आत्माराम संते, उपाध्यक्ष शिवदास विधाटे, सचिव विक्रम कोल्हे, संचालक संतोष भुजबळ, तेजस पाटे, अजय मते, कावरजीत सिंग बांगा, तेजाभाई पटेल, कुणाल वाव्हळ, संतोष शिंदे, विजय चौधरी, राजेंद्र गायकवाड, बाळासाहेब भुजबळ, सौ कुंदा मेहर, सौ मनीषा मेहत्रे, व्यवस्थापक रोहिणी खोल्लम, लेखनिक बंडोपंत विधाते इत्यादी उपस्थित होते. सूत्रसंचालन अभय वारुळे यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान, नारायणगाव, junner, Pune.
आता ही सुरुवात अमरज्योती नागरी सहकारी संस्थेची ही वेळेत मी असं म्हणतो, कारण दोन हजार पंचवीस मध्ये जागतिक पातळीवर जसं दोन हजार आठ मध्ये हे जागतिक रिसेशन झालं होतं, अशी आंतरराष्ट्रीय वित्त संस्थांनी एक शक्यता व्यक्त केली, एक भीती व्यक्त केली, जी दोन हजार पंचवीस मधल्या रिसेशनची एक भीती ही व्यक्त केलेली आहे. म्हणजे आज तालुक्यामध्ये जवळपास जर इथे रजिस्ट्रेशन असलेल्या पतसंस्थांचं जर एकूण ठेवी बघितल्या तर मला वाटतं साधारणतः चोवीसशे ते पंचवीसशे कोटीच्या आसपास या ठेवी आहेत. आणि हे खरोखर द्योतक आहे की तालुक्यातला सर्वसामान्य माणूस हा हे खेळत्या भांडवलाच्या दृष्टीनं पतसंस्थांकडे विश्वासानं बघतो. पण जेव्हा आपण जागतिक पातळीचा विचार करतो तेव्हा दोन तीन गोष्टी आहेत की प्रामुख्यानं शेतीपूरक आपण व्यवसाय करत असताना मागे आपण युक्रेन युद्धाच्या वेळी ही परिस्थिती बघितली, देशाच्या परराष्ट्र धोरणांच्या संदर्भामध्ये जेव्हा शेतीमालाच्या आयात निर्यातीवर परिणाम होतो तेव्हा सर्वसामान्य ज्या शेतकऱ्याच्या जी आर्थिक परिस्थिती आहे याच्यावर एक फार मोठा परिणाम होत असतो. त्याचबरोबरीने परराष्ट्र धोरणांच्या संदर्भात आणि नंतर पुढे जाऊन निर्यात धोरणांच्या संदर्भात जी भूमिका घेतली जाते त्याचाही आपल्यावर थेट परिणाम होत असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा दोन हजार पंचवीस मध्ये जागतिक मंदीची एक शक्यता वर्तवली जाते त्यावेळी आपल्याला आपल्या या नवीन संस्थेचं आरोग्य सुदृढ ठेवण्याच्या दृष्टीनं डोळ्यात तेल घालून आतापासून काळजी घेणं हे तितकंच आवश्यक आहे. हे सगळ्याच वित्त संस्थांच्या किंवा वित्तीय संस्थांच्या बाबतीत ही गोष्ट फार महत्वाची. दुसरीकडे सध्या राजकारणाची जी कूस बदललेली आहे, म्हणजे तुम्ही जसं म्हणालात की टॅक्सेशनचे जे काही अडचणी या सगळ्याच पतसंस्थांना या टॅक्सेशनच्या अडचणींचा जो माधुशेठ हा विचार करावा लागतो, यामध्ये आज आपण देशाची जर परिस्थिती बघितली तर देशावर जवळपास दोनशे पाच लाख कोटी रुपयांचं कर्ज आहे. मी संसदेमध्ये सुद्धा हा प्रश्न विचारला की नेमकी देशाची परिस्थिती किती? या देशाच्या आर्थिक परिस्थितीमध्ये एकूण सकल उत्पादनाच्या एक्क्याऐंशी टक्के जवळपास आत्ता कर्जाची रक्कम आहे. आत्ता मागच्या अधिवेशनात राज्याचा अर्थसंकल्प हा जाहीर करण्यात आला. राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये काही घोषणा करण्यात आल्या आणि या घोषणानंतर आज राज्यावर, महाराष्ट्र राज्यावर जवळपास सात लाख कोटी रुपयांचं कर्ज आहे. आणि ज्या योजना घोषित केल्यात या योजना जर अंमलात आणायच्या असतील तर यासाठी आणखी एक लाख साठ हजार कोटी रुपयांच्या कर्जाची तरतूद ही महाराष्ट्र राज्य सरकारला करावी लागणार आहे. हे सगळं सांगण्याचा मतितार्थ हा आहे की जेव्हा निवडणुका डोळ्यापुढे ठेवून या काही योजना घोषित करण्याचा एक पॅटर्न हा समाजकारणात, राजकारणात, देशाच्या राजकारणात गेल्या काही वर्षात येऊ घातलेला आहे, हे पाहता याच्या वसुलीच्या दृष्टीनं किंवा ही उपलब्धता होण्याच्या दृष्टीनं टॅक्सेशनचे जे नियम आहेत हे आणखी आणखी स्ट्रिक्ट होण्याची शक्यता या पुढच्या काळामध्ये नाकारता येत नाही, कारण रिकाम्या तिजोरीतून योजना करता येणार नाही आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांनी आतापासून ती काळजी घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट पाहता आज जागतिक राजकारणाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा अमेरिकेमध्ये एकीकडे उजव्या विचारसरणीचं सरकार येऊ घातल्याची लक्षणं दिसतात. सुदैवानं इंग्लंडची जी निवडणूक झाली, या इंग्लंडच्या निवडणुकीमध्ये, फ्रान्सच्या निवडणुकीमध्ये युरोप एकीकडे थोड्याशा साम्यवादी विचारसरणीकडे जातोय, थोडासा म्हणजे अमेरि इंग्लंडमध्ये लेबर पार्टी सत्तेवर येणं असेल किंवा फ्रान्समध्ये डाव्या विचारसरणीच्या लोकांना थोडंसं बहुमत मिळणं असेल, असं असताना अमेरिकेमध्ये उजव्या विचारसरणीचा हा प्रभाव दिसतोय. त्याच पद्धतीनं पॅलेस्टाईन आणि इस्रायल यांच्या युद्धाचा परिणाम हा या पुढच्या काळामध्ये संपूर्ण जगाच्या राजकारणावर, अर्थकारणावर होणार आहे. रशिया आणि युक्रेनचं जे धुमसती गोष्ट आहे याचा परिणाम हा देशाच्या, जगाच्या राजकारणावर, अर्थकारणावर होणार आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये मागच्या दहा वर्षांचा जर अनुभव पाहता, म्हणजे दोन हजार आठ मध्ये जेव्हा जागतिक मंदी आली होती तेव्हा माजी पंतप्रधान मनमोहन सिंगांसारखा अत्यंत दूरदृष्टी असलेला, अत्यंत त्या विषयाचा अभ्यास असलेले अर्थमंत्री हे देशाला लाभले होते. दुर्दैवानं मागच्या दहा वर्षातली जर एकूण परिस्थिती बघितली तर तितकीच परिस्थिती तशी आहे का याविषयीचा मनात प्रत्येकाचा प्रश्न आहे. आणि म्हणून फक्त हा सावधगिरीचा आत्ताच इशारा आहे की पुढची पावलं ओळखून ही आर्थिक शिस्त असेल आणि या आर्थिक शिस्तीनं आपण वाटचाल करावी जेणेकरून पुढे ठेच लागू नये, हीच आमच्या सगळ्यांची सदिच्छा आहे, शुभेच्छा आहे. माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या वतीनं, शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं.
मला एक स्वतःच केलं की सहकार चळवळ चालू असताना काय तुमच्या अडी अडचणी समस्या असतील तर थोडंसं मला त्या निवेदन स्वरूपामध्ये द्या. निश्चित साहेब मी आपल्याला त्या देईल, कारण सध्या आम्ही मंडळी सहकार क्षेत्रात काम करत असताना भयंकर वैतागलेलो आहोत. अगदी खरं कोणी बोलायला मागत नाही, सगळेच लोक चांगलं चाललंय असं म्हणतात, परंतु ज्यांनी फार वर्षापूर्वी पतसंस्था काढल्या, आज पतसंस्था चांगल्या परिस्थितीमध्ये आहेत, परंतु त्यांना काळजी लागून राहिली की आता हे कसं व्हायचं पुढं. कारण अगदी आईच्या मायाने बापाच्या वात्सल्याने हे सगळ्या गोष्टी उभ्या राहिल्यात, परंतु आज थकबाकी हा मुद्दा फार मोठा राहिला आहे. तात्या आणि आम्ही बरोबर काम केले बरेच वर्ष, त्यावेळेला तात्या खरोखर चांगली परिस्थिती होती. सलग एकतीस वर्ष आम्ही आमची पतसंस्था झिरो एन पी आमचा होता, परंतु आज आम्हाला नाही म्हटलं तरी थकबाकीनं ग्रासलंय. आणि आज तालुक्यामध्ये बत्तीस पतसंस्थावर खासदार साहेब प्रशासक लागले आणि मोठमोठ्या पतसंस्था आहेत त्या, की जवळपास जुन्नर तालुक्यामध्ये पतसंस्थांचं जाळं जर पाहिलं तर अडीच हजार कोटीपेक्षा जास्त डिपॉझिट पतसंस्था आहेत बाबूशेठ, आणि जवळपास अठराशे एकोणीसशे कोटीचं कर्ज वाटप आहे. म्हणजे हा जर इतर बँकेशी सहकारी बँकेशी तुलना केली तर एवढं डिपॉझिट त्यांच्याकडे सुद्धा नाहीये, एवढं पतसंस्थांकडे आहे. आणि तीच खरी समस्या आहे की आपण मग डिपॉझिट वाढलं की कोणाला तरी कर्ज वाटलं पाहिजे या हिशोबाने कर्ज वाटतो आणि त्याच्यामध्ये थोड्याशा चुका होतात आणि नाही म्हटलं तरी कोरोनाच्या काळानंतर थोडंसं पतसंस्थांना वसुलीला अडचणी यायला लागल्यात पाटील. निश्चित ह्या संबंधाने आम्हाला आपल्या सहकार्याची नितांत गरज लागणार आहे. त्या समस्या मी आपल्याला निश्चित सांगेल की तहसीलदार पातळीपासून तर जिल्हाधिकारीपर्यंत आमचं नीट कोणी म्हणणं ऐकूनच घेत नाही. एका एका गोष्टीसाठी आम्हाला पाच पाच दहा दहा वेळेला त्या पुण्याला जा, जुन्नरला जा, सगळ्या ठिकाणी जावं लागतं, परंतु कोणी आमचं काही नीट मायेच्या पद्धतीने ऐकत नाही आणि आम्ही मंडळी अक्षरशः वैतागून गेलोय. तर आज आपण या विषयामध्ये लक्ष घालायला अशी या ठिकाणी अपेक्षा वाटते. जास्त काही न बोलता मान्यवरांना बोलायचं. मी आमच्या जुन्नर तालुका सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या वतीनं आजच्या या होऊ घातलेल्या अमरज्योत पतसंस्थेला भरपूर अशा हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.